मनोज जरांगे पाटील यांच्या बीडमधील इशारा सभेपूर्वी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांची बीडमधील एका हॉटेलमध्ये भेट झाली आहे. या भेटीदरम्यान आरक्षणाबाबत जरांगे पाटील यांच्यासोबत पंधरा मिनिटे चर्चा झाली आहे. यानंतर बच्चू कडू यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला आहे. मी एक कार्यकर्ता म्हणून इथं आलोय, सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलो नाही. समाजाच्या भल्यासाठी कुणब्यांना आरक्षण फार महत्त्वाचे आहे. सगळे सोयरे म्हणजे त्यांच्यासोबत सोयरीक होते. आईची जात यामध्ये समाविष्ट करणे शक्य नाही, कारण यात अनेक जातीसोबत लग्न केले जाते. तिथे आपली सोयरीक होऊ शकते, ती म्हणजे सोयरे. मनोज जरांगे पाटील यांच्या मतासोबत असल्याचे देखील यावेळी बच्चू कडू यांनी म्हटलं आहे.
की आंदोलन म्हणून, या तिन्हीपैकी आज तुमची भूमिका कोणती आहे?
वैयक्तिक आले.
माझी एक भूमिका कार्यकर्त्याची आहे.
नाही नाही, तीन प्रश्न आहेत. एक शिष्टमंडळाचा भाग म्हणून.
म्हणून
ओके.
नेमकं ब म्हणजे मनोज जरांगे पाटील दोनदा तीनदा उठताना दिसलं, त्यांचं म्हणणं काय आहे किंवा काय नेमकं करायला पाहिजे सरकारनं ज्यामुळं हे सगळं थांबवलं असं?
नाही, काही गोष्टी कशा बरोबर आहे का, आपण दोन तीन डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते, त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही, हे दुर्दैवच आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे. हे म्हणणं तर साहजिकच आहे ना, कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना.
पण एक म तटस्थ राहून तुम्ही जर सांगाल तर आत्ता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही, तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय?
नाही, मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत, तर आंदोलन तर उभं राहीलच ना, ते थोडं रोखू शकतं. उद्या आम्ही जरी म्हटलं जो रोखा, तर समाज रोखायला थोडा तयार आहे.
मग ते आंदोलन सरकारची अडवणूक करेल, अडचण निर्माण करेल?
पण हे आंदोलन झालं पाहिजे अशी भूमिका.
आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी. तुम्ही सांगा कोणाचं आंदोलन सोयीचं असतं? सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा?
पण तुम्हाला वाटतंय आंदोलन झालं पाहिजे कार्यकर्ता म्हणून?
नाही, माझं काय म्हणणं आहे, आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे. अखेरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता आहे, ती झाली पाहिजे.
तर या न्यायासाठी हे आंदोलन झालं पाहिजे.
दोन गोष्टी आहेत, होऊन नाही होऊन झालं, आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटन तेच झालं समजा, तर मला वाटते अधिक सोयीचं. माझं म्हणणं असं आहे तर सहजरित्या मला जर काही गोष्टी भेटत असेल, आंदोलन न करता भेटत असेल, ज्या आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल, तर मग आपली भूमिका काय राहील? तुमची जी भूमिका राहील ही सार्वत्रिक भूमिका सगळीची आहे.
बच्चू भाऊ, तुम्ही आता म्हणले की सरकारनं जे एक एक एक.
बच्चू भाऊ कोणी.